हर घर नल हर घर जल. सरकारनं मोठा गाजावाजा करत राज्यभरात जल जीवन मिशनच्या कामांचं उद्घाटन केलं. किंबहुना नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकींच्या प्रचारात देखील सरकारनं जलजीवन मिशनचा मोठा गाजावाजा केला होता. पानभर जाहिराती प्रसिद्ध केल्या. परंतु बाईमाणूसनं नंदुरबारच्या वेगवेगळ्या भागात फिरून सरकारच्या जल जीवन मिशन योजनेचा आढावा घेतला. आम्ही हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला की सरकारच्या हर घर जल या दाव्याची ग्राउंडवर काय परिस्थिती आहे. जल जीवन मिशनच्या अधिकृत संकेतस्थळावर ज्या लोकांना योजनेचा लाभ भेटल्याचा दावा सरकारनं केलाय, मुळात त्यापैकी काहींना या योजनेचं नाव देखील माहिती नाही. अनेक ठिकाणी पाण्याच्या टाक्या बांधल्या गेल्या, पाईप टाकले गेले, पण पाणी काही आलं नाही. अजूनही नंदुरबारच्या आदिवासी भागांमध्ये या योजनेची कामे अर्धवट अवस्थेत आहेत. बाईमाणूसच्या रिपोर्टर सुमित्रा वसावे यांनी नंदुरबारच्या खेड्यांमध्ये जाऊन केलेला हा सरकारला त्यांच्या कामांचा आरसा दाखवणारा ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, मी सुमित्रा वसावे, BaiManus रिपोर्टर, नंदुरबार. आज मी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील उर्मिला माड या गावात आहे. या गावामध्ये भारत सरकारची जी योजना आहे जल जीवन मिशन योजना, ती योजना इथल्या लाभार्थ्यांना प्रत्यक्ष मिळाली आहे की नाही हे त्यांच्याकडनं जाणून घेण्यासाठी इथं मी आलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया.
हे आहेत गणेश भांगा वसावे. जलजीवन मिशनच्या अधिकृत सरकारी वेबसाईटवर असं सांगण्यात आलंय की गणेश यांच्या घरी नळाद्वारे पाणी पोहोचलंय. पण आमच्या रिपोर्टर सुमित्रा जेव्हा तिथं पोहोचल्या तेव्हा वेगळंच सत्य समोर आलं.
तुम जल जीवन मिशन योजना मुंद होय काय?
मुंदो ये पण कहीं कोई ते टाकी बांधनी है ये वीर भी खोदी पण मा को आगो पाई ना नाम एक किलोमीटर अंतर पदेक पाई ने तई पीते हैं।
है के दिहो में तुम खेते है एने बहुत ना
कहते हैं म्हणजे बाई एक गोदा भी कम है कोई नहीं ता एक किलोमीटर अंतर पद है चार पाच वार नेता होते बेन बेन देगड़े कोई ते बाई मा होते लेता है।
सरकार ज्यांना जलजीवन मिशन योजनेचं लाभार्थी सांगतंय त्यांना तर पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागते. केंद्र सरकारनं खोटे लाभार्थी दाखवलेले गणेश वसावे एकटे नाही आहेत, तर पाटील पाड्यावर राहणाऱ्या लीलाताईंचीही अशीच फसवणूक झाली आहे. लीला यांचे पती हंजा पुण्या वसावे यांचंही नाव लाभार्थी म्हणून दाखवण्यात आलंय. पण सत्य परिस्थिती काय आहे तुम्हीच बघा.
है के आणि तुम जल जीवन मिशन योजना मुंद होय काय?
काय ना.
काय ना काय आणि तुम को खोली में नड होय की ना पाय
हा, काय ना, काय ना.
ताहरे तुम पाय का पीत नाही
आमु पंपा पाती ते आमु अना सेटत होये.
केदी सेट है दिहो में के तेहने मोहत ने धारे
आमुके देह में है वेजी वेले है बेंटीन वा होनारे हस्ती वेले है बेंटीन वा होनारे.
हाँ.
जलजीवन मिशनच्या संकेतस्थळावरीलच माहितीनुसार या आदिवासी भागांमध्ये अनेक ठिकाणी जलजीवन मिशनचं पन्नास टक्के देखील काम पूर्ण झालेलं नाही. पण लाभार्थी म्हणून ज्यांची नावं अधिकृत वेबसाईटवर दाखवण्यात आली आहेत ते लोक देखील अजूनही वंचितच आहेत. यानंतर आम्ही पोहोचलो धडगाव तालुक्याच्या नंदलवाड गावात. दोन हजार चोवीसपर्यंत ग्रामीण भागातील प्रत्येक घरात वैयक्तिक नळ जोडणीचं काम पूर्ण करणे आणि प्रतिदिन दरडोई किमान पंचावन्न लिटर गुणवत्तापूर्ण पाणी पुरवठा करणे हे जलजीवन मिशनचं मुख्य उद्दिष्ट होतं. मात्र नंदलवाड गावात अजूनही पाण्याची तीच बोंब आहे.
तुम हो जल जीवन मिशन योजना मुंदू हेक ना हा?
काय नाही आमु आमु काय ना आमु की मुंदुरो नारू आमु गरीब नाही होई <laughs> आमु ना मुंदु.
आहे काय? आणि तुम पाय का देख तिथले?
आणि <coughs> इही मा जेटा हा खाजगी बोरिंग होती ही तिथले आमु नेता हा हो खूप सेट झाला होतलो लाईनर होतले ताने काय नाही ताने जास्ती सेट झाला.
आहे काय? आणि तुम्हा सरकार कामी ही आहने बोरिंगे किंवा पंप वे एकाडी तापिक ना हा?
काय नाही काय नाही.
आहे काय?
ओ एक मास खोलीम होये पण ते नले बी सरकारे थोडं थोडं टाकीत आपले आणि पाईस का पुरेन तो आटात गयम ना काय नाही आमु कितना कोई तापी वही पंप होतो जा नला नले जा काय ना तर की कोई ती पाय रोनार तिया बी काय ते बी कोटील सरपंच होयला किती बी को जावे ना ता हा नामु सारखे गरीब मा हम की गो गीतले काय नाही. <laughs>
तुम हो जल जीवन मिशन योजना मुंदू होय के?
काय नाही.
आहे काय? तुम पाय का पितले?
पाय का ई पंप है पण काय रे नितलो हो वार सेट झाला होता.
आहे काय? तहा दी हो में है के तहने पाय बोलते तुम?
आमो वार <laughs> दो के आठ के ले एले बोलिले होते के.
आहे काय? आहे काय? तो पाय ताहरे तुम की की वापर कोतले?
पाई वासना पिलो बसने जलीले उंगली लो पीलो नहीं.
तहा तुम हो के तास लागताय पाय वही लोकांचे?
दोन तीन तास लगी जाता है.
आहे काय?
तारो बता दे नहीं तुम काय नहीं कमावणार नाही.
जल जीवन मिशनमध्ये समावेश असलेल्या पाचशे बहात्तर योजनांवर एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा खर्च झालाय. चारशे सेहेचाळीस योजनांची कामे तर अजून बाकीच आहेत. जलजीवन मिशनच्या अधिकृत संकेतस्थळावरील माहितीनुसार अनेक गावांमध्ये या योजनांचं पन्नास टक्के देखील काम झालेलं नसून काही गावांमध्ये तर काम सुरूच झालेलं नाही आहे. निवडणुका झाल्या, सरकारही बनलं, पण दरवर्षीप्रमाणे आदिवासींकडे कुठलाही राजकीय पक्ष अथवा प्रशासन ढुंकूनही बघत नाहीये.
मी छगन पावरा, खर्डी बुद्रुक या गावाचा रहिवासी आहे. या गावात जलजीवन मिशनचं काहीच काम झालेलं नाही आहे. एका गाव एक फक्त एक पाड्यापुरतं त्यांनी हे पाईपलाईन केलेले आहे, ते पण अर्धवट खोदून काम केलं आणि सोडून चालले गेले. बाकी लोक आता या गावात हजारच्या वरती लोकसंख्या आहे. ते लोकसंख्या एक हजारच्या वरती अस असूनसुद्धा पाण्याची काही सोय नाही आहे. ही विहीर आहे आणि ही सत्तर वर्षाच्या पुढची विहीर आहे. ही या गावात दोन विहीर आहे आणि दोन तीन बोरिंग बोरिंग काढलेले लोक ते त्यांच्या खाजगी पैशाने काढलेले आहे. ल बाकी लोक काही यांच्या बोरिंगवर जा चालले जातात, लाईट असली तर, किंवा लाईट गेली तर मग विहिरीवर येतात. आमच्या या गावामध्ये खूप दूरदूरून लो बाया येतात, सकाळ संध्याकाळ पाण्याचेच काम करत बसतात.
देशातील प्रत्येक घरात पिण्याचं शुद्ध पाणी उपलब्ध होऊन नागरिकांचं आरोग्य आणि जीवनमान सुधारेल अशी आशा जल जीवन मिशननं दाखवली. पण आजही या महिलांचे दिवसातील दोन ते तीन तास पाणी भरण्यातच जातात. त्यामुळं या योजनांवर भलं मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय.
अ, तर तुमने तुम पाणी कहारी भरतेला से?
वेरी जातला पोटलो रे तीन खेपू लावतला ते दिहू बोट जातला मुह तीन तास नाही लागतलो तीन खेपे.
हं.
हम्म नंबरला गाडी लावून येतलो.
हं.
हम्म
आणि हा ते जल जीवन मिशन जे योजना से भारत सरकारनं ते तुमने मुंदू से काय?
काय नाही मुंडे.
काय नाही मुंदू से.
हम्म
हं. आणि पाणी भरतेला ते तर अ, काय त्रास होईतलो तुमने?
पाय दुखतला, मन दुखतला, दूध डेगडा लावून येतला मुन्याच्या जाती त्रास होतला मुह.
आहे का? बरोबर.
हम्म.
पाय दुखतलं ना, अथे दुखतलं, मन दुखतलं, तर असं ये.
हां. हां.
शासकीय योजनांच्या तकलादू आश्वासनांना कंटाळून खर्डी गावाच्या गुलाबचंद पावरा यांनी एक एक पैसा जमा करून आपल्या शेतात खाजगी बोर घेतला. आता त्याच बोरवर आजूबाजूच्या पाड्यावरच्या महिला पाणी भरायला येतात.
अ, आमच्या खेडागावात आहे, खर्डी बुद्रुक आहे, त्या गावाचे काही काम झालं नाही. जल मिशन हे केंद्र सरकारकडून दिलं असं सांगत आहे, पण ते कोणते कामच झाले नाही. आ- या इंग्रज सरकारच्या काळातले विहिरी आहे, ती विहिरी ती, ती पंच्याहत्तर वर्षापूर्वीची विहीर आहे. ती विहिरी तिथून पाणी आम्ही दोन तीन किलोमीटर भरून आणतात. आमचे हातपंप आहे ते पण खाली आहे. आम्ही स्वतःचे बोरिंग काढले, हे ऊसाचे पैसे धरून आम्ही खाजगी बोरिंग काढले. त्याच्यात हे पाड्याचे आमचे वीस तीस घर आहे, त्याचे सर्व घर इकडं आमच्या बोरिंगला पाणी भरतात, दोन टाइमला भरतात.
राजबर्डीमध्ये जल जीवन मिशन बद्दल फक्त विहीर बारीपाड्यात खोदली गेली आहे.
तेवढी विहीर एवढीच खोदली गेली. त्याच्यानंतर तिथे नळ नाही, टाकीच्या ठिकाणा नाही, कोणतंच काम केलं गेलं नाही आहे राजबर्डीमध्ये. आणि टाक्या देखील कुठेच नाही बांधली, फक्त बारीपाड्यात एकच विहीर खोदली गेली आहे. याचा कंत्राटदार कोण आहे किंवा काम काम देखरेख करणारा किंवा काम करणारा कोण माणूस आहे तो आम्हाला आजपर्यंत तोंडच नाही दाखवला आहे मला सरपंचाला.
हर घर नल योजनेचा बोजवारा का उठला याबाबत जाब विचारायला बाई माणूसच्या प्रतिनिधी सुमित्रा वसावे गटविकास अधिकाऱ्यांकडे गेल्या, पण त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. पाणी पुरवठा विभागाचं तर कार्यालयच बंद होतं. तिथल्या ग्रामसेवकांनी सांगितलं की आमच्याकडे कोणतंही पत्र येत नाही. त्यांना हवं तेव्हा ते काम सुरू करतात आणि हवं तेव्हा बंद करतात. गेले चार महिने भीषण पाणी टंचाईचा सामना ग्रामीण महाराष्ट्राला करावा लागला. लोकसभा निवडणुकीतील घोषणा हवेतच विरून गेल्या. आता विधानसभा तोंडावर आहे. घरोघरी मत मागायला जाणारे राजकीय नेते याच घरांपर्यंत पाणी पोहोचवू शकतील का, हाच काय तो प्रश्न. बाई माणूससाठी सुमित्रा वसावे, नंदुरबार.